जय भीम, नमो बुद्धाय. चलो पूर्णा, चलो पूर्णा, चलो पूर्णा. परभणी जिल्ह्यातील तसेच पूर्णा तालुक्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांना विनम्रपणे आव्हान या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या आदरस्थान असलेलं महाबोधी महाविहार, ज्या महाबोधी महाविहाराचं आंदोलन हे भारतभर पेटलेलं आहे आणि त्या महाबोधी महाविहाराला या ब्राह्मणी व्यवस्थेपासून, या मनुवादी व्यवस्थेपासून त्यांच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी भंते विनाचार्य हे देशभर पदयात्रा करत आहे. तीच पदयात्रा आपल्या पूर्णा नगरीमध्ये येत आहे. दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पूर्णा शहरामध्ये भंते विनाचार्य यांचं आगमन होणार आहे. त्यांच्या आगमनाची जय्यत तयारी पूर्णा शहरामध्ये झालेली आहे. पूर्णा शहरामध्ये भंते विनाचार्य यांच्या पदयात्रेचं स्वागत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, डॉक्टर आंबेडकर नगर, पूर्णा या ठिकाणाहून त्यांची पदयात्रा, पंचशील ध्वजयात्रा या पूर्णा शहरामध्ये फिरणार आहे. त्याचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, अमोल कॉर्नर, त्याचप्रमाणे विजयनगर, भीमनगर, कुरेशी मौला ते छत्रपती शिवरायांचा चौक, त्याचबरोबर बसवेश्वर महाराजांचा चौक, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी त्यांची एक सभा होणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं या पंचशील ध्वज यात्रेमध्ये, हे पंचशील ध्वज रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं आव्हान मी या चॅनलच्या माध्यमातून करतो. जय भीम.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीला घेऊन भंते विनाचार्य सबंध भारतभर पदयात्रा करत आहेत. तीच पदयात्रा पूर्णा शहरात येत आहे. दिनांक 11 तारखेला आपणही या रॅलीमध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमास पाठिंबा द्यावा ही विनंती.